नमस्कार, mumbai kunachi या खास कार्यक्रमात आपलं स्वागत. मी फोर्टमध्ये आहे. आता फोर्टमध्ये, फोर्ट नाक्यावर आहे आणि त्या बाजूला, फोर्टच्या बाजूला अनेक ऑफिसेस आहेत. आर बी आय आहे, कलेक्टर ऑफिस आहे. तिथून जे मा लोक चालत येतात ते सी एस टी रेल्वे स्टेशनपर्यंत. आता रेल्वे स्टेशनपर्यंत आल्यानंतर अ, मध्ये जे फेरीवाले आहेत त्यांच्याकडे बरीचशी खरेदी केली जाते. पण आजचा माझा जो विषय आहे, टी ट्वेंटी हा वर्ल्ड कप जो आहे तो भारताने जिंकला आणि भारताने जिंकल्यानंतर संपूर्ण देशभरात एक आनंदाची अ, आनंदाचं आनंदाचं वातावरण निर्माण झालं. याच क्रिकेट संघाचा वानखेडे स्टे स्टेडियमवर सत्कार करण्यात आला. खूप मोठी मोठा ज जनसमुदाय जो होता तो इथे पाहायला मिळाला. आणि सगळ्यात महत्त्वाचं, अ, महाराष्ट्र सरकारने या मुंबईतील आणि महाराष्ट्रातील चार खेळाडूंचा सत्कार जो आहे तो विधिमंडळातही केला. पण हे सगळं होत असताना एक वाद मात्र अ, सातत्याने येत होता, जो विरोधकांकडून केला जात होता की अ, ज्या वेळेला मागच्या वेळेला जेव्हा टी ट्वेंटी जेव्हा वर्ल्ड कप जिंकण्यात आला आणि त्याची विक्ट्री परेड जी आहे ती मुंबईत काढण्यात आली होती, तेव्हा तेव्हा जी बस वापरण्यात आली होती ती महाराष्ट्रातली होती, मुंबईतली होती. पण आता जी बस वापरली ती गुजरातची होती आणि गुजरातची बस कशाला, अशा प्रकारचा अ, जो आरोप आहे तो विरोधकांनी केला. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं की विधिमंडळामध्ये जे काय बॅनर्स लागले होते त्याच्यामध्ये फक्त नेत्यांचे चेहरे होते, खेळाडूंचे चेहरे नव्हते. दुसरा आणखी एक महत्त्वाचा मुद्दा की अहमदाबादमध्ये वर्ल्ड कप अ, ची मॅच झाली पाहिजे की मुंबईमध्ये झाली पाहिजे. मुंबईचं स्पिरिट काय असतं हे कळलं असेल, अशा प्रकारचं ट्विट जे आहे ते अ, आदित्य ठाकरे यांनी केलेलं आहे. त्यामुळे मी जाणून घेणार आहे की मुंबईमध्ये ही अ, अ, फाय वर्ल्ड कपचे फायनल व्हायला पाहिजे की अहमदाबादमध्ये. आणि मी सर्वसामान्य लोकांशी बोलणार आहे. इथे काही लोक जे आहेत ते अ, नाश्ता करतायत. आणि साहेब नमस्कार, काय नाव तुमचं?
संदीप कदम.
संदीप कदम. काल मॅच आपण वर्ल्ड वर्ल्ड नाही वर्ल्ड कपचा जे तुम्ही क्रिकेट आवडत नाही?
नाही, मी मॅच नाही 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 मी मॅच ॲक्च्युली बघत नाही. नाही नाही, बिलकुल.
चला, यांना क्रिकेट नाही आवडत आहे. हां, तुम्हाला क्रिकेट आवडतं?
हो सर, आवडतं ना क्रिकेट.
हां, आपण अ, त्या सगळ्या टीमचा आपण सत्कार केला मुंबईमध्ये, कसं वाटलं हे सगळं वातावरण?
हो हो. फार छान वाटलं सर, कारण का आपण अ, शाळेपासून आपल्याला सांगत आलं आहे की भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे. आणि अ, त्यामुळे क्रिकेट हा आपला गेम असल्यामुळे तो इतका सुंदररित्या आपण जिंकलो आहे, त्यामुळे फ- फार आनंद वाटतो आहे.
हां,
टी ट्वेंटी आणि तसं प्रकारे आपण अ, येणारे पुढचे पण जे आहे आपले वर्ल्ड कप ते आपण जिंकलो पाहिजे, कारण आपल्या भारताचा खेळ आहे.
नाही मुंबईमध्ये हे हा सगळी विक्ट्री परेड काढली, त्या त्याबद्दल काय वाटतं?
हां. फार छान सर, कारण का युथ पिढी पण बघत आहे, यंग जनरेशनला पण क्रिकेटची अ, जे वेड आहे ते दिसून येतं आणि त्यातूनच अ, नवीन नवीन खेळाडू तयार होतील खे- आपल्या इंडिया क्रिकेटमध्ये खेळण्यासाठी.
गेल्या वेळची वर्ल्ड कप मॅच जी आहे म्हणजे फायनल जी आहे ते अहमदाबादमध्ये झाली होती आणि अ, मुंबईमध्ये अ, क्रिकेटपटूंचा सत्कार होतो. तर असा एक वाद होत आहे की फायनल जी मॅच आहे ती मुंबईतच झाली पाहिजे, अहमदाबादला नाही. तर काय वाटतं?
असं काय असं काही नाही सर, तो शेवटी कसं आहे, ट्रोल करणारे ट्रोल करतात. आपण त्या त्यामध्ये नाही पडलं तर बरं आहे, कारण का कसं आहे, शेवटी खेळ हा खेळ आहे आणि शेवटी ठरवणारे अ, वरची जी मंडळी आहे ते ठरवतातच.
हां,
तर त्याच्यामुळे वानखेडेमध्ये हो किंवा मग अ, अजून दुसऱ्या कुठल्या ठिकाणी हो, खेळ होतोय तिथे आपली इंडियन क्रि क्रिकेट टीम खेळते हेच फार महत्त्वाचं आहे.
आणि या सगळ्या खेळावरून राजकारण होताना पाहायला मिळतंय का?
राजकारणांना दुसरं काही काम नाही, कारण ते राजकारणच करत बसणार. पण शेवटी आपले खेळाडू आहे ते शेवटी खेळ खेळतच राहणार.
खूप खूप धन्यवाद.
Thank you so much.
Match अहमदाबादमध्ये झाली पाहिजे की मुंबईमध्ये झाली पाहिजे याविषयीची मतं मी घेतोय आणि क्रिकेटवरून राजकारण होतंय का अ, याविषयी मतं. आपलं नाव काय होतं?
माझं नाव सर गणेश कैलास मते, पुणे.
अ, कुठलं गाव? खूप खूप धन्यवाद. क्या नाम है आपका?
धीरज.
धीरज, कहाँ रहते हो?
सांगली सर.
सांगलीमध्ये राहता. जे- संपूर्ण नाव काय?
धीरज बाबासो कोळेकर.
होळीकर. काल ते आपण क्रिकेटपटूंचा सत्कार केला, कसं वाटलं ते सगळं? तू होता?
तिथंच होतो ना सर, होतो.
खूप गर्दी होती ना?
तुम्हाला मी पाहिले तिथं शूटिंग करताना.
मलाही पाहिलं, पण खूप गर्दी होती का?
खूप गर्दी होती सर.
अच्छा, आता मला सांग की ही मॅच अहमदाबादला झाली पाहिजे वर्ल्ड कपची मॅच की मुंबईला झाली पाहिजे?
मुंबईला झाली पाहिजे.
मुंबईला झाली पाहिजे.
हो.
का मुंबईला झाली पाहिजे?
कारण की रोहित शर्मा त्यांनी सगळे इथलेच प्लेअर आहेत ना मुंबईचे, त्यामुळे इथलेच झाले पाहिजे.
हां
आणि इथं फॅन बी भरपूर आहेत रोहित शर्माचे. आणि <clears throat> sir match माझी बी इच्छा आहे मॅच मुंबईमध्ये वानखेडे स्टेडियमला व्हावी.
हां आता जी बस वापरली जी परेड करण्यासाठी ती गुजरातची होती असं काही लोक म्हणतात, तर याच्यामध्ये काही राजकारण होतंय का क्रिकेटमध्ये?
नाही ना सर, राजकारण काही नाही.
हां, होत होत नाही, राजकारण होत नाही.
नाही नाही.
हं, चला, खूप खूप धन्यवाद. अ, ही अ, अनेक प्रकारची जी मतं आहेत ती मी घेताना अ, घेतोय आणि सामान्य लोकांची. नमस्कार, काय नाव तुमचं?
मालूम नहीं, वो लैंग्वेज नहीं आएगा.
मालूम हिंदी हिंदी आएगा? हिंदी भी नहीं आएगा, आंध्रा से आएगा.
नहीं, मैं मैं आंध्रा से आएगा.
आपका नाम क्या है?
है ना, नरस नरसिम्हा.
आप नरसिम्हा, ओके. अ, म्हणजे हा जो परिसर आहे या परिसरामध्ये अनेक भागातून लोक येत असतात, म्हणजे ते मराठी असतील, गुजराती असतील किंवा आणखी कोणी असतील, आणि त्यांच्याशी मी बोलण्याचा अ, प्रयत्न करणार आहे. अ, कारण वर्ल्ड कपची मॅच जिंकल्यानंतर जो उत्साह लोकांमध्ये आहे तो लो- जो उत्साह पाहिला तर खूप मोठा जनसागर जो जो आहे तो मरीन ड्राईव्हवर जमा झाला होता. महाराष्ट्र सरकारने या सगळ्या खेळाडूंचा अ, सत्कारही केला. नमस्कार. आता हे लोक अ, नमस्कार, मराठी येतं तुम्हाला?
नमस्कार. मराठी याला येते, मला नाही येत.
हिंदी येतं?
हा, हिंदी येते.
अ, काय नाव तुमचं? क्या नाम है आपका?
अ, राजन ठाकुर.
राजन ठाकुर. कहाँ रहते हो?
सी एस मतलब सेंट जॉर्ज हॉस्पिटल में.
अच्छा, mumbai के हो प्रॉपर या बाहर से?
पुणे से.
पुणे से. तू कुठून आहे?
मी नाशिकमधून आहे.
नाशिकमधून आहे. बरं, काल जी मरीन ड्राईव्हवर आपण सगळ्यांना सॅल्यूट केलं, कसं वाटलं ते एवढी गर्दी आणि हे सगळं वातावरण?
ए वन टाइम मोमेंट होता आप अपना हे म्हणजे म्हणजे बा बारह ईयर से हम वेट कर रहे कि ऐसा चांसेस मिले.
प्रचंड गर्दी होती.
लाइक लास्ट टाइम इलेवन में मिला था, फिर उसके बाद चैम्पियन ट्रॉफी मिला, फिर उसके बाद हम इतना वेट कर रहे थे, बट कुछ मिल नहीं रहा.
तीन साल के बाद मिला आपने को.
वही तो तो बहुत इतना ला.
तुला तुला कसं वाटलं?
मला खूप प्रचंड चांगलं वाटलं आणि मी पेंटिंग पण घेऊन गेलेलो रोहित शर्माची, त्याच्यावर ऑटोग्राफ होता.
अच्छा, अरे वा.
हां, आणि म्हणजे आपल्याला नंतर कधी भेटेल माहीत नाही, जरी भेटला तरी त्यात रोहित शर्मा, विराट कोहली, जडेजा ते कुठं असतील, म्हणजे एकदम जवळून पाहण्याचा आनंद भेटला आम्हाला.
हम्म.
त्यातच खूप भारी होतं. लो लोक चार चार तास ते वानखेडेमध्ये थांबलेले तिथं फक्त विराट कोहली त्यांना बघायला. तर सगळ्यांची अ, इच्छा पण पूर्ण झाली आणि इतका आनंद होता, प्रचंड गर्दी होती, सगळे जल्लोष करत होते.
आता मी एक वेगळा प्रश्न विचारतो, फायनलची मॅच किंवा वर्ल्ड कपची फायनलची मॅच ही मुंबईत झाली पाहिजे की अहमदाबादमध्ये झाली पाहिजे?
मॅच कुठं पण हो, पण ट्रॉफी तर इंडियातच येणार आहे.
मॅच कुठे तरी गेल्या वेळेला आपण
हां, बा आपल्याला हां आपल्याला मॅच पाहायला बार्बाडोसमध्ये जाण्याची काय गरज का, किंवा की ट्रॉफी मुंबईतच येणार आहे.
हां, आणि आता हे सगळं क्रिकेटवरून कधी राजकारण होतं असं वाटतंय का तुम्हाला?
हां. नाही नाही, क्रिकेटवरून राजकारण नाही होत वाटतं.
काही लोक करतात असं?
नाही नाही, सध्या तरी नाही वाटत. राजकारणाचं काय नाही, एकच फक्त इंडिया, इंडियाचा विजय हो, बाकीचं राजकारण कोणी करो.
आदित्य ठाकरेंनी असं ट्विट केलंय की कालची गर्दी बघून बीसीसीला कळलं असेल की मुंबईचं स्पिरिट काय असतं.
मुंबईचं स्पिरिट तर सगळीकडेच असतं. आता ग- लालबागचा राजा येईन तेव्हा पण स्पिरिट, कोणत्या पण गोष्टीला, अ, ब- शाहरुख खानचा बड्डे असो, मुंबईकर स प्रत्येक गोष्टीचा आनंद त्यांच्या त्यांच्या प्रकारे घेतात. म्हणजे याच्यात असं राजकारणाचं, राजकारणी तर सगळ्या गोष्टीत राजकारण करते, पण मुंबईकर सगळ्याच गोष्टीला आनंद मनसोक्त घेतात.
म्हणजे मुंबईचं स्पिरिटच वेगळं आहे.
हा, वेगळं आहे त्यांचं, प्रत्येक गोष्टीत ते आनंद शोधतात. मरीन ड्राईव्हवर पण बसले तर रविवारी बसायची गर्दी नसते, एवढं अ, मुंबईकर तिथं असतात.
खूप खूप धन्यवाद. सामान्य लोकांच्या प्रतिक्रिया, सामान्य लोकांना काय वाटतं क्रिकेटच्या मॅच विषयी. चला यांच्याशी बोलू आपण. नमस्कार, अरे कुठे जाताय? नमस्कार, नमस्कार. काय नाव ताई? ताई नाव काय? क्या नाम है आपका?
मयुरी आंबरे.
मराठी आहे ना, मग मराठी बोललं पाहिजे की नाही मराठी?
हां, बोला ना.
मग रोहित शर्मा जर मराठी बोलू शकतो तर आपणही बोललं पाहिजे ना.
हो, हो.
कालचा जो मरीन ड्राईव्हवर क्रिकेट टीमचा आपण सत्कार केला, कसं वाटलं वातावरण?
खूप छान वाटलं आम्हाला. कारण का असं एवढ्या वर्षानंतर इंडिया क्रिकेट टीम जिंकली. खूप खूप मस्त वाटलं.
तुम्ही कुठून बघितलं? टीव्हीवर बघितलं?
नाही, मी लाईव्ह गेली होती बघायला.
लाईव्ह? एवढी एवढ्या गर्दीमध्ये?
हो, एवढ्या गर्दीमध्ये. कारण का एवढा खूप स्पेशल मोमेंट होता आणि आपण इंडिया मुंबईमध्ये राहून आपण जर बघत नसेल तर काय फायदा आहे. तर आम्ही गेलो होतो. आम्ही चार वाजता गेलो होतो. आम्ही रात्री नऊ वाजता घरी आलो.
पण ही सगळी विक्टी परेड काढ काढत होते तर काही लोक म्हणतात ती गुजरातची बस का वापरली, आपली बीएसटीची बस नव्हती का?
अरे, हा मोमेंट ह्या गोष्टी डिफाईन करण्यासाठी नव्हता. ॲक्चुअली गुजरात आणि महाराष्ट्र काही वेगळा नाहीये. ही इंडियाची ट्री इंडियन क्रिकेट टीम होती. हे इंडियाच्या रिलेटेड आहे. तर मे बी ह्या गोष्टी त्यांनी डिफाईनच नाही केल्या पाहिजे.
वर्ल्ड कपची फायनल जर असेल, गेल्या वेळेला अहमदाबादला झाली होती, ती मुंबईत व्हायला पाहिजे की अहमदाबादला व्हायला पाहिजे?
अं, म्हणजे मी मुंबईची आहे तर मी मुंबईच रिफर करेन. हां, असं म्हणजे मी जिकडची आहे.
मुंबईचं स्पिरिट जरा वेगळं आहे इतर, म्हणजे दिल्ली असेल, बँगलोर असेल किंवा
वेगळं आहे. हां, ॲक्चुअली. हां, मुंबईचं फील वेगळं आहे. That's true.
यांचं चला अमय अमय फक्त व्हिडिओ काढत होता, पण मुंबईचं स्पिरिट वेगळं असतं. आणि नमस्कार, क्या नाम है आपका?
अभिषेक.
हाँ?
अभिषेक.
अभिषेक, कहाँ रहते हो अभिषेक?
मैं इधर बैक भी पे रहता हूँ, कपरेट में.
कब पर में रहते हो? कल का वो नज़ारा देखा आपने जो इंडियन टीम का सत्कार?
जॉब पर जॉब पर था, छुट्टी नहीं था मेरा.
तो आप जॉब करते हो, क्रिकेट पसंद है कि नहीं?
इंडिया पसंद है सर.
हाँ?
हाँ सर.
इंडिया पसंद है.
हाँ जी, हाँ जी, बहुत अच्छा पसंद है मेरे को, पसंद
मरीन लाइन्स के ऊपर नरे, न, हाँ, अ, न, न- नरीमन पॉइंट के ऊपर सारे लोगों का सत्कार किया गया, कैसा लगा?
अच्छा लगा, बहुत अच्छा.
टीवी पे देखा?
हाँ सर, बिल्कुल.
तर हे बोलणार आहेत. हो, नमस्कार. आता ह्यांनी मला सांगितलं की मला बोलायचं आहे. नमस्कार, क्या नाम है आपका?
प्रश्न काय तुमचं?
प्र नाव काय तुमचं?
अतिवीर कमल राणा.
अं, राणाजी, हे शॉप तुमचं आहे?
नाही नाही, माझा नाही, मी वर्कर आहे, माझा बॉसचा आहे.
हां. आता मी अं, काल आपण सत्कार केला हां टीम इंडियाचा, ते सगळं वातावरण बघून कसं वाटलं?
वातावरण एवढं चांगलं नाही होतं आणि मॅनेजमेंट पण या पोलिसची चांगली नव्हती. कुणाची पॉकेट गेली, कुणाचा मोबाईल गेला. तुम्हाला माहिती आहे एक एक स्टेडियममध्ये किती पब्लिक येते, तेवढा फक्त करा ना. पूर्ण महाराष्ट्राचा तुम्ही हे करतात यार.
मॅनेजमेंट ठीक नव्हतं, खूप गर्दी होती.
मॅनेजमेंट आणि पोलीस पोलीसचा पण जास्त नव्हतं. एक एक्झाम्पल, सपोज मुली आहे, मुलं आहे, कोण टच करतात, कोण काय काय करतात, पण त्यांचा काय एक हे पाहिजेत ना, प्रोटेक्शन. प्रोटेक्शन पण नाही होता. तो गव्हर्नमेंटमध्ये एवढा महाराष्ट्राला पब्लिकला तिथेच अ, सत्कार करतात, ते मला चांगलं नाही वाटलं.
आणखी एक प्रश्न आहे, म्हणजे थोडासा वाद निर्माण झाला आहे की जी बस वापरली ती गुजरातची होती, गेल्या वेळेला बी एस टीची होती, तर काय याच्यामध्ये राजकारण केलं असं वाटतं
काय असं वाटतं काहीतरी पॉलिटिक्स आहे, मीन्स मोस्टली गुजरात, गुजरातचं जास्त आहे, बाकी काहीच नाही.
ही फायनलची मॅच आहे, गेल्या वेळेला अहमदाबादला झाली होती, तर फायनलची मॅच जर असेल, मुंबईचं स्पिरिट बघितलं तर मुंबईत झाली पाहिजे की अं, अहमदाबादला झाली पाहिजे?
हां हां मुंबईचे.
मुंबई मुंबईत का झाली पाहिजे?
Mumbai Mum I hope is a lucky stadium. आपला फक्त लक्की जास्त आहे तो अ, वानखेडे स्टेडियम. बाकी इंटरनॅशनल जास्त नाही झालं तिथे. इंटरनॅशनल और वर्ल्ड कप जास्त नाही झालं. फायनल, सेमीफायनल पहिल्यापासून तो पहिला होता. तर मला वाटलं स- मला वाटतं की सर त्यांचं गव्हर्नमेंट बी जे पीची होती, त्यामुळे त्यांनी केलेले की बाबा इथेच मॅच व्हायला पाहिजे.
म्हणजे हे चुकीचं होतं की बरोबर होतं?
चुकीचा होता. सपोज सपोज अगर मुंबईला होता तो जिंकलेली होती, जिंकले असते.
का मुंबईला झाली असती जिंकली असती? कशी काय जिंकली असती, का जिंकली असती?
माझा थिंकिंग आहे की आपला स्टेडियम आहे तो लकी आहे पहिल्यापासून.
अच्छा, वानखेडे स्टेडियम लकी आहे.
हां, वानखेडे स्टेडियम.
तर राणाजी, खूप खूप धन्यवाद. सर्वसामान्यांच्या प्रतिक्रिया, जे काही प्रश्न उभे राहतात किंवा जे काही प्रश्न विरोधक उभे करतात किंवा सत्ताधारी उभे करतात त्याविषयी मी विचारतोय, काही लोकांशी बोलतोय आणि सर्वसामान्य म्हणजे रस्त्यावर येऊन अं, अगदी मार्केटमध्ये जाऊन लोकांशी बोलतोय, काही अं, या सर्व लोकांशी आपण बोलण्याचा प्रयत्न करतोय की क्रिकेटविषयी. साहेब, साहेब नमस्कार. नमस्कार. चला आप बात करें. क्या नाम है आपका? नाम क्या है? अरे बात तो करो. क्रिकेट के क्रिकेट पसंद है कि नहीं क्रिकेट?
पसंद है सर।
तो फिर बात करना चाहिए क्रिकेट को. कौन पसंद है, रोहित शर्मा की कौन?
रोहित शर्मा,
रोहित शर्मा. रोहित शर्मा क्यों पसंद है?
क्योंकि अच्छा खिलाड़ी है। फिर
कल का वो नज़ारा देखा क्या हम लोग ने? उस सबका सत्कार किया, विक्ट्री परेड.
बहुत अच्छा था, बहुत पब्लिक भी जुटा, बहुत अच्छा भी लगा और सर फर्स्ट टाइम भी देखा।
हाँ, फिर अभी कितना अभी कितना अच्छा बात कर रहे हैं देखो. हाँ, तो ये वहाँ जो भीड़ इकट्ठा हुई थी तो वो उसके ऊपर कोई पुलिस का कंट्रोल वगैरह था कि नहीं?
फर्स्ट कंट्रोल वगैरह था था बहुत ज़्यादा।
हाँ हाँ, बहुत ज्यादा.
हाँ, बहुत ज़्यादा पब्लिक था उसमें कल।
हाँ, यानी कैसे कंट्रोल था?
पुलिस अच्छा से कंट्रोल किया हुआ था और ये बॉम्बे में पहले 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 अच्छा किया इस बार की जो इतना पब्लिक को जमा किया गया और पब्लिक बहुत ज़्यादा आया इस बार।
लास्ट टाइम से भी ज्यादा है.
लास्ट टाइम से भी बहुत ज़्यादा आया। इस टाइम में तो रास्ते में जगह भी नहीं था, बहुत सारा ये था।
पचास साठ लाख पब्लिक था, पचास से साठ लाख पब्लिक।
अभी मैं थोड़ा अलग सवाल पूछता हूँ. कुछ लोग बोल रहे हैं कि वो जो बस में उनको लेके गए, परेड निकाली, वो गुजरात की थी, तो लास्ट टाइम बी एस टी की थी, तो वो उसमें कुछ राजनीति दिखती है?
नहीं, राजनीति कुछ नहीं है। अभी वो बस था, नया बस था, इसके लिए वो चालू हुआ। उसमें राजनीतिक कुछ नहीं।
अच्छा, वो लास्ट टाइम का मैच भी अ, अहमदाबाद में हुआ था. हाँ, तो वो अहमदाबाद में होना चाहिए कि mumbai में होना चाहिए? Mumbai का स्पिरिट अगर
Mumbai के mumbai में होना चाहिए।
Mumbai में होना चाहिए।
Mumbai में होना चाहिए. तो लास्ट टाइम अगर Mumbai में होता तो जीत जाते.
नहीं, ऐसा कुछ नहीं है. सबसे बड़ी बात है इंडिया जीत गई, खुशी है सबसे, बाकी भूल गया पब्लिक.
अच्छा, क्रिकेट क्रिकेट की राजनीति करते क्या कोई? ऐसा लगता है आपको कोई पॉलिटिशियन क्रिकेट का मुद्दा उठा?
वो तो राजनीति के बारे में कुछ पता ही नहीं है, कि उसका अंदर जाता ही नहीं हम लोग. हम लोग बिजनेस करता, सुबह आता, रात को घर पे आता है.
पेट भरने का यानी दिन भर का काम करते थे. चला, मुंबईकरांच्या या प्रतिक्रिया, अ, सर्वसामान्य लोकांच्या प्रतिक्रिया, कोणी कोणी कामाला जातं त्यांच्याशी मी बोलतोय आणि क्रिकेटविषयी अ, जी मतं आहेत ती घेण्याचा प्रयत्न करतोय. आता काही अ, ज- जे क्रिकेट प्रेमी आहेत ते, ते आपलं मत जे आहे ते व्यक्त करतात. साहेब नमस्कार. नमस्कार. काय नाव तुमचं?
नमस्कार, रवींद्र राऊत.
राऊत साहेब, गाव कुठलं आहे?
अजगणी, कणकवली.
कणकवलीचे.
हो हो.
एक वेगळे प्रश्न घेऊन आलोय मी. काल तुम्ही जे क्रिकेट मॅचचा आपण सत्कार केला, हा, मरीन लाईन्समुळे आपण सगळ्यांनी, तर कसं कसं वातावरण होतं?
ॲक्चुअली मी बघितलं नाही ते.
अच्छा, मोबाईलवर, टीव्हीवर?
नाही नाही, फक्त Facebookवरती फोटो बघितले.
हा, फेसबुकवर फोटो होते, व्हिडिओज होते.
हो हो.
क्रिकेट आवडते की नाही?
आवडतं पण हल्ली बघत नाही जास्त. फायनल बघितली होती फक्त.
का बघ? अच्छा, फायनल बघितलं.
हो.
तीच फायनल आपण जिंकलो बारबाडोसला.
हो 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 हो.
आता एक असं काहीतरी म्हणतायत की मुंबईच्या म्हणजे विक्ट्री परेडसाठी, या सगळ्यांना विक्ट्री परेडसाठी गुजरातची बस वापरली, ती गेल्या वेळेला बी एस टीची बस होती, तर याच्यात काही राजकारण झालं असं वाटतं?
ओके. नाही, तेवढा काय विचार केला नाही मी.
नाही. बरं, मुंबईमध्ये फायनल मॅच झाली पाहिजे की अहमदाबादला झाली पाहिजे
कोणत्या मॅच?
फायनल वर्ल्ड कपचा?
वर्ल्ड कपची फायनल मुंबईमध्ये व्हायला पाहिजे.
हां, मुंबईमध्ये का व्हायला पाहिजे?
क्राऊड जास्त आहे इकडे, इकडे क्रेज पण जास्त आहे. स्टेडियम चांगले आहेत इकडे.
अच्छा, चला, खूप खूप धन्यवाद. याच प्रतिक्रिया मी घेतो आणखी. साहेब नमस्कार. नमस्कार, क्या नाम है आपका?
रवि.
अ, पूरा नाम क्या है?
रवि मल्होत्रा.
मल्होत्रा जी, कल का वो आपने नज़ारा देखा? हमने क्रि- अ, क्रिकेट टीम को अ, जो सेलिब्रेशन KIA Nariman point से लेकर वानखेड़े तक.
No interest, no interest. नहीं नहीं, इंटरेस्ट नहीं.
नहीं, इंटरेस्ट नहीं, क्रिकेट में नहीं इंटरेस्ट. तुमचं नाव काय साहेब?
मी गायकवाड पी जी.
कुठलं गाव आहे?
आपलं सांगली आहे.
सांगली. अरे वा, सांगलीचा एकदम कडक माणूस.
Yes yes.
कालचं ते पाहिलं का हो, नरिमन पॉईंटवरून वानखेडेला आपण परेड काढ,
आता आम्ही कसं होतं, ऑफिसला होतो आणि त्यावेळी पाऊस आलेला, त्यामुळे मला काय जायचा योग नाही आला. मी फक्त टी व्हीवरती रात्री पाहिलं, एकदम छान वाटलं.
पण टीव्हीवर बघितलं, कसं वाटलं?
आता आपल्या मा- हिने केलेलं आहे, त्यांचं कौतुक कुठं तर झालंच पाहिजे ना.
क्रिकेट आवडते?
क्रिकेट आवडते ना.
आता गायकवाड साहेब, काही लोक म्हणतात की राजकारण झालं याच्यामध्ये, जी बस आणली होती ना ती गुजरातची होती.
बघा, आता ते असेल पॉलिटिक्सवाला असेल तो पॉलिटिक्स पद्धतीने जाणार, सामान्य माणसाला त्याचं देणं घेणं काय ना, कौतुक करणं हा त्याचा महत्त्वाचा गुण आहे.
वर्ल्ड कप समजा झाला आणि भारतामध्ये त्याची फायनल असेल तर ती कुठे झाली पाहिजे?
हा हा.
अहमदाबादला झाली पाहिजे की mumbai झाली पाहिजे?
आता पूर्वीपासून आलेलं होतं की नेहमी कुठली फायनल असेल तर एक कलकत्ता किंवा मुंबईलाच व्हायची. आता नवीन ह्याच्यानुसार आता ते तिकडे वगैरे होते, पण आता पूर्वीपासून लोकांची श्रद्धा होती mumbai किंवा कलकत्ता.
mumbai किंवा कलकत्ता, म्हणजे मुंबईत झा- झाली पाहिजे.
आ, mumbai ईडनला होऊ नाही तर वानखेडेला हो, पण दोन्हीपैकी एका ठिकाणी.
आज आपण महाराष्ट्र सरकारने त्यांचा सत्कार केला, विधिमंडळाचं कामकाज सुरू आहे, विधिमंडळात कायदा बनवला जातो, या सगळ्यांना तिथे आणून सत्कार केला, तर हे च- बरोबर चांगलं केलं किंवा
हा, बरोबर बरोबर बरोबर. माणसाचं कौतुक करणं ही आपली जबाबदारी आहे, पण तिथं पॉलिटिक्स आणता कामा नये. परंतु राजकारणी लोकांना तिथं त्यांच्या डोळ्यात तो चष्मा राजकारणाचा दिसणार ना, पण कौतुक होणं हे गरजेचं होतं.
कौतुक होणं गरजेचं. खूप खूप धन्यवाद. काय नाव, नाव काय तुमचं?
तारक.
अ, संपूर्ण नाव काय?
तारक पसरीचा.
हाँ, कल का नजारा देखा आपने, कैसे लगा?
अ, मैंने कल का नज़ारा देखा, बहुत अच्छा लगा.
हाँ, अच्छा, ये ये ग्यारह लोगों में से, टीम में से कौन पसंद है आपको?
तो मेरे को सबसे ज़्यादा पसंद तो विराट कोहली और हार्दिक पांड्या है और मैंने बहुत एंजॉय करा मैच को, मुझको बहुत अच्छा लगा.
हाँ,
जैसे विराट कोहली ने सारे मैचेस में इसका चला नहीं और आखिरी के मैच में इतना ज़्यादा अच्छा चला, तो एक बहुत अच्छा फील हुआ कि लाइक जिसमें मेन मैच में चलना चाहिए था उस मेन मैच में विराट कोहली चला. बुमराह ने बहुत अच्छा करा, हार्दिक पांड्या ने बहुत अच्छा बॉलिंग करी है, बहुत अच्छा लगा सबको देख के मेरे को.
कल जो विक्ट्री परेड हमने निकाली थी उसमें गुजरात की बस थी, तो इसको लेकर कुछ लोग बोल रहे हैं यार गुजरात को की बस की जरूरत क्या थी, अपनी बीएसटी की बस की बहुत ओपन बस है, बहुत अच्छी है, तो ये इसमें कुछ पॉलिटिक्स दिखता है?
हाँ जी. हाँ जी. यार मेरे को एक्चुअली इसमें पॉलिटिक्स नहीं दिखता. एक्चुअली गुजरात इंडिया में आता है, अगर इंडिया में कोई से भी बस यूज़ करो तो क्या दिक्कत है, चाहे महाराष्ट्र की यूज़ करो चाहे गुजरात की यूज़ करो. अपने दे अपना इंडिया के अंदर ही अगर कुछ भी आ रहा है तो क्या फ़र्क पड़ता है, गुजरात हो महाराष्ट्र हो, है तो अपना इंडिया ही ना. तो मेरा ऐसा ओपिनियन है.
अच्छा, कल जो अभी कोई भी फाइनल होती है तो क- mumbai और कलकत्ता में होता था, अभी अहमदाबाद भी आ गया.
हाँ जी. हम्म.
लास्ट जो वर्ल्ड कप की फाइनल थी वो अहमदाबाद में हुई, तो mumbai का स्पिरिट और अहमदाबाद का स्पिरिट स्पिरिट इसमें कुछ अलग ये है?
हाँ जी. एक्चुअली ऐसा कुछ नहीं है, मैं इतना ज़्यादा सोचता नहीं इन चीज़ों के बारे में, पर मेरे को ऐसा लगता है जो भी चल रहा है अच्छा चल रहा है. हमें इतना दिमाग लगाना नहीं चाहिए इन चीज़ों के लिए कि ये अहमदाबाद है, ये mumbai है, आखिरकार अपने देश की पार्ट है. इतना सोचना नहीं चाहिए कि लोग जज करते हैं ऐसा वैसा. मैं नहीं जज करता, मेरा देश है, अहमदाबाद हो, गुजरात हो, यूपी हो, बिहार हो. थोड़ा फाइनल अपने अहमदाबाद मोदी में, वो मोदी ग्राउंड है अपना, जो मोदी स्टेडियम, वहाँ होना चाहिए फाइनल अपना.
फाइनल फाइनल कहाँ होनी चाहिए? फाइनल वहाँ होनी चाहिए.
हाँ.
बहुत बहुत शुक्रिया. नमस्कार, काय नाव तुमचं?
काय डोलारे, डोलारे.
नाव काय साहेब? गाव कुठलं आहे?
सोलापूर.
सोलापूर. आता काही लोक म्हणतात की फायनल जी आहे ती गुजरात किंवा अहमदाबाद किंवा mumbai झाली पाहिजे. कुठे झाली पाहिजे फायनल मॅच वर्ल्ड कपची?
वर्ल्ड कपची.
Cricket world cup
आता कुठं वर्ल्ड कप झाला ना.
झालं ना, म्हणजे आता गेल्या वेळेला अहमदाबादला आली फायनल, आपण तिथे हरलो. आता काही लोकांचं म्हणणं आहे की नाही नाही मुंबईचं स्पिरिट वेगळं आहे, काल किती गर्दी होती, खूप गर्दी होती, मुंबईचं एक वेगळं महत्त्व आहे.
नाही, असं काय फारसं फरक पडत नाही. स्टेडियम ते स्टेडियम असतं ना.
हां.
mumbai असो, अहमदाबाद असो.
काय आता राजकारणी काय म्हणतात की जी विक्टी परेड काढली काल आपण त्या त्या बसमधून, तर ते गुजरातची बस होती, ती मुंबईची असायला पाहिजे.
ओके. नाही, पण अ, अहमदाबाद असो, गुजरात असो, शेवटी आपल्या देशाचा भागच आहे ना.
हां,
महाराष्ट्र असो, शेवटी गुजरात हे स्टेट आपल्या भारत देशामध्येच आहे ना.
बरोबर.
अभिमान प्रत्येक गोष्टीचा असला पाहिजे.
म्हणजे याच्यामध्ये राजकारण नाही आणलं पाहिजे.
राजकारण आणलं नाही पाहिजे.
पण क्रिकेटचं राजकारण करतात लोक.
अर्थात अ, हे मी काय सांगू शकत नाही, कारण मी काही जास्त काही क्रिकेट पाहत नाही.
अच्छा,
हां, त्याच्यामुळं मी भाष्य करणं योग्य नाही.
चला, खूप खूप धन्यवाद डोलारे साहेब. mumbai kunachi या कार्यक्रमात मी मुद्दा घेतला होता क्रिकेटचा. क्रिकेटमध्ये राजकारण येतंय अथवा नाही येतंय, मॅच कुठे झाली पाहिजे, काही लोकांचं म्हणणं अहमदाबादला झाली पाहिजे, काही लोकांचं म्हणणं मुंबईला झाली पाहिजे. पण क्रिकेट अशी एक क्रिकेटचा जोश असा आहे की संपूर्ण देशवासियांना एकत्र बांधून ठेवण्याचं कसब जे आहे ते क्रिकेट खेळामध्ये आहे. mumbai kunachi या कार्यक्रमात मी इथेच थांबतो, पण मी उद्या तुम्हाला पुन्हा भेटणार आहे अशाच एका ठिकाणी. व्हिडिओ जर्नलिस्ट कामेश Vilas Athawale, news state Maharashtra.